साठी जागा करून द्यायची आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण बाजूला सरकायचंय, साहेबांना स्टेजवर येण्यासाठी जागा करून द्यायची आहे.
हॅलो, या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आताच निवेदन दिलेलं आहे, ते आपल्याला दोन मिनिटं संबोधित करतील. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर.
सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, या देशातल्या तमाम वंचित बहुजन समाजाचे आधारस्तंभ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आज यांच्या नेतृत्वामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या लाखो झोपडपट्टी धारकांचं घर उद्ध्वस्त करण्याचा जो एस आर एचा आणि बिल्डरचा घाट आहे, याचे नकाब फाडण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आज मैदानामध्ये आहेत. या शहरातल्या, दोन्ही शहरातल्या लाखो लोकांना बेघर करण्याचं ज्यांनी षडयंत्र आखलेलं आहे, त्या सगळ्या लोकांना चेतावणी देण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर मैदानात आहेत. मी आदरणीय साहेबांना वेळेची अडचण असल्यामुळे एवढं सांगू इच्छितो आपल्या सगळ्यांना. साहेबांनी आत्ताच आयुक्तांशी चर्चा केलेली आहे. साहेब, या दोन्ही शहरामध्ये इथले बिल्डर, इथले आमदार, इथले नगरसेवक लोकांना उपकाराची भाषा बोलतात. त्या सगळ्या आमदार आणि बिल्डरांना आम्हाला सांगायचंय, ही बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात केलेली तरतूद आहे, तुमच्या बापाचे उपकार नाही आहेत. जे उपकार आहेत ते बाबासाहेब आंबेडकरांच्या. साहेब, पूर्ण वस्त्यांमध्ये हा गुंडागर्दीचा आणि लोकांना बेघर करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना एवढी विनंती करेल की इथं जमलेल्या हजारो लोकांना मार्गदर्शन करण्यापूर्वी सगळे हात वर करून माझ्या पाठीमागे घोषणा द्या, वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आताच सीईओ खडके सरांना पत्र दिलेलं आहे. पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे जे रखडलेले प्रकल्प आहेत, ते पाच वर्ष जे रखडलेले आहेत त्यांना एस आर एचा नियम लावण्यात यावा, ही मागणी आदरणीय साहेबांनी सांगितल्यानंतर प्रशासनाने आपली मान्य केलेली आहे. त्यानंतर पुणे शहरामध्ये, पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही भाडं कमी दिलं जातं ते कमीत कमी पंधरा हजार रुपये भाडं देण्यात यावं, ते सुद्धा मागणी प्रशासनाने मान्य केलेली आहे. आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांना जेव्हा इथं अपिलामध्ये जावं लागतं, चुकीच्या धोरणाने तुम्हाला अपात्र केलं जातं, तुमच्या सर्वांचा आवाज या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बनलेले आहेत. तुमच्या सगळ्या मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत, म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आपण धन्यवाद दिले पाहिजे. यानंतर या ज्या मागण्या आहेत, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या त्या सगळ्या मागण्यांचा अभ्यास आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केल्याच्या नंतर प्रशासनाला त्या मान्य केलेल्या आहेत. ज्या मागण्या एस आर ला मान्य करता येणार नाहीत त्या महायुती सरकार जी असेल त्यांना मागण्या मान्य केल्याशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. जर नाही केलं तर सत्तेतून खाली उतरण्याची ताकद फक्त बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे या ठिकाणी. यानंतर आदरणीय प्रियदर्शी तेलंग सर हे संबोधित करतील. आदरणीय डॉक्टर अनिल अण्णा जाधव हे या ठिकाणी संबोधित करतील.
मित्रांनो, आजचा हा आपला सभा जे ऐतिहासिक सभा आहे, जे अनेक वर्षापूर्वी रखडलेला प्रकल्प आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आपण वाट पाहत होतो आणि आज हा तो दिवस आला. या सत्ताधाऱ्यांना लात मारण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून आज सगळे आपले विषय या एस आर च्या ऑफिसने मान्य केलेला आहे. पहिल्यांदा टाळ्यांच्या गजराने आपण स्वागत करायचं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा अनेक दिवसापासून आम्ही मागवतो साहेब, या पुणे शहरातल्या आणि पिंपरी चिंचवड शहरातले जे विषय आहेत अत्यंत वेगळी परिस्थिती आहे आणि आज साहेबांनी तो विषय आज वेळ आला आणि बाळासाहेब आंबेडकरांनी तो आज आपल्याला दाखवून दिला की वंचित बहुजन आघाडीशिवाय कोणी नाहीये आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी या वेळेस आपल्याला या सत्ताधाऱ्यांना लात मारून रस्त्यावरती आणायचंय आणि वंचित बहुजनची सत्ता आणायचं म्हणून आज बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभं राहून आपण साहेबांच्या टाळ्यांच्या गजराने स्वागत करून एवढ्या दोन गोष्टी म्हणून थांबतो. जय वंचित, जय भीम, जय बजरंग.
आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आज जी बैठक एस आर एच्या ऑफिसमध्ये झाली, ते जशा प्रकारे मुंबईमध्ये पंधरा हजाराच्या वर आणि बाजारभावाप्रमाणे भाडे दिले जातात, ते भाडे सुद्धा एस आर एने आज निर्णयामध्ये घेतलेले आहे. सर्वांसाठी चांगली घरं मिळावीत म्हणून आपण वंचित बहुजन आघाडी पाचशे स्क्वेअर फीटचं घर मिळालं पाहिजे ही मागणी सुद्धा पुढे नेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. मित्रो, एस आर एने जे काही बिल्डर लोक पाच वर्षापासून जास्त प्रकरणं अडकली आहेत त्या बिल्डरांवर कारवाई झाली पाहिजे हा सुद्धा निर्णय एस आर एच्या ऑफिसमध्ये आज घेतलेला आहे. जे प्रकरण उदाहरणार्थ टीपी रोड ओनचं प्रकरण असेल तिथे आम्हाला एस आर ए नको आहे, ते सुद्धा मुद्दा एस आर एच्या ऑफिसने मान्य केलेला आहे. तेव्हा बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आजपर्यंत ज्यांना तुम्ही सत्तेमध्ये स्थान दिलेलं नाही त्या सगळ्या लोकांना आता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून पाठवायचं आहे. ते जर आपण केलं तर हे सगळे प्रकरण आपण निर्णय घेऊ, दुसऱ्या बिल्डर निर्णय घेणार नाही. याची ग्वाही हात वर करून तुम्ही बाळासाहेबांना द्या की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून पाठवू. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आपण हजारोच्या संख्येनं ज्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना धडकी भरलेली आहे, कालच पाहिलं असेल औरंगाबाद मध्ये आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढणारे युवा नेते सुजातदादा आंबेडकर.